नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल खोत. नदी प्रणाली आपण जी सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामधला आजचा तिसरा व्हिडिओ. याआधी आपण ब्रह्मपुत्रा नदी आणि सिंधू नदी या दोन नद्या पाहिल्या होत्या. त्याचबरोबर आता हिमालयातील असणारी सर्वात महत्त्वाची नदी कोणती असेल तर गंगा नदी. तर या गंगा नदीचा आपल्याला काय करायचं आहे, प्रवास असेल तो जाणून घ्यायचा आहे. तत्पूर्वी गंगा नदीला राष्ट्रीय नदी संबोधलं जातं, 2008 साली घोषित केलेले आहे. तसेच याच गंगा नदीमध्ये असणारा जो डॉल्फिन आहे, गंगा डॉल्फिन, याला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणजे म्हणून पण काय केलेलं आहे, घोषित केलेलं आहे. तर गंगा नदीची टोटल लांबी किती आहे, 25-25. ही झाली दोन देशांच्या दरम्यान असणारी लांबी. म्हणजे भारतातून वाहते आणि भारतातून कुठं जाते, बांगलादेशमध्ये जाते. तर भारतामध्ये गंगा म्हटलं आणि बांगलादेशमध्ये गेल्यानंतर या नदीला पद्मा या नावाने ओळखलं जातं. ओके, तर भारतातील प्रमुख 5 राज्यामधून या नदीचा प्रवास आहे. जवळपास 2071 किलोमीटरपर्यंतचा हा प्रवास आपल्याला पाहायचा आहे. मग याच्यामध्ये या गंगा नदीचा उगम कुठं होतो, गंगा नदी कुठल्या दोन नद्यांच्या प्रमुख दोन नद्यांच्यापासून तयार होते, त्याच्या आधी तिला सब नद्या कोणत्या येऊन मिळतात, हा सगळा प्रवास आपल्याला बघायचा आहे. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, सगळ्यात जास्त आपण उत्तर भारतीय मैदानी प्रदेश पाहतो. तर उत्तर भारतीय मैदानी प्रदेशमध्ये काय येतं, तर याच्यामध्ये पंजाब आपण जर पाहिला तिथला भाग पंजाब हरियाणाचा, तर सिंधू सतलजचा मैदानाचा भाग येतो. त्याच्यानंतर राजस्थानमधला वाळवंटाचा भाग असेल, तसेच असणार आहे कुठला मध्यगंगेचा भाग. मग मध्यगंगेचा भाग असेल, ऊर्ध्वगंगेचा भाग असेल आणि निम्नगंगेचा भाग असेल, या तीन भागात हे गंगेचं मैदान डिवाइड झालेलं आहे. जवळपास या तीन भागाचं कॅल्क्युलेशन जर एरिया पकडला तर 3,50,000 चौरस किमीचा एरिया असेल. म्हणजे भारतातील सर्वात मोठं विशाल मैदान कोणतं असेल तर या गंगेचं मैदान आहे. हे तीन भाग का केलेले आहेत, तर अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सोपे होण्यासाठी हे तीन भाग केलेले आहेत. आणि याच्यासोबत कुठला असणार आहे मग ब्रह्मपुत्रा मैदान. मग गंगा मैदानाच्या खोऱ्याच्या अंतर्गत आतापर्यंत लोकसंख्या जी आहे ती तिथंच सगळ्यात जास्त वसलेली आपल्याला पाहायला मिळते. किती टक्के लोकसंख्या वसलेली आहे, तर 35% लोकसंख्या गंगेच्या मैदानाच्या खोऱ्यात वसलेली आहे. राहिलं लक्षात मित्रांनो. तर या गंगा नदीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. बघा गंगा नदी कुठून स्टार्ट झालेली आहे, तर गंगा नदीचा अभ्यास करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, बघा इथं बद्रीनाथ एक लोकेशन आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं केदारनाथ एक प्रसिद्ध लोकेशन आहे, त्यानंतर इथं गंगोत्री आहे, बरोबर ना. आता ही लोकेशन आहेत, ह्याच्यानुसार आपल्याला थोडासा अभ्यास करायचा आहे. बघा इथं बद्रीनाथच्या या ठिकाणीच आपल्याला इथं एक धौलीगंगा नदी वाहायला मिळते. ओके, सतोपच हिमानी एक लोकेशन आहे, तिथं ही धौलीगंगा आहे. आणि त्याच्यानंतर बद्रीनाथ या ठिकाणी कुठली नदी असेल तर ही अलकनंदा नदी. बघा बद्रीनाथ या ठिकाणी काय म्हटलं मी, अलकनंदा नदी, आणि सतोपच हिमानी असेल या ठिकाणी धौलीगंगा नदी. तर आता ही धौलीगंगा नदी अशी वाहत आलेली आहे आणि या साईडने इकडनं अलकनंदा नदी वाहत आलेली आहे, बरोबर ना. आता बघा ही अलकनंदा नदीला विष्णू प्रयाग या ठिकाणी ही कुठली नदी मिळालेली आहे, धौलीगंगा नदी येऊन मिळालेली आहे. आता इथं या दोन नद्या एकत्र आलेल्या आहेत. या दोन नद्या एकत्र आल्यानंतर बघा या धौलीगंगा नदीचा जी खोली आहे, डेप्थ आहे, ही कमी असल्यामुळे इथून पुढची जी नदी पकडली जाते ती कोणती असणार आहे, तर ती अलकनंदा नदी पकडली जाते. आता ज्यावेळेला दोन नद्या मिळत असतात त्यावेळेला लक्षात ठेवायचं, डेप्थ विचारात घेतली जाते, त्याची गहिराई विचारात घेतली जाते, त्याच्यानुसार ठरवलं जातं त्यातली प्रमुख कुठली मानायची. मग इथं ही छोटी नदी आहे, त्याच्यानंतरचा पुढचा जो प्रवास असेल तो कोणता असणार तर अलकनंदाचा प्रवास आहे. आता ही अलकनंदा पुढे वाहत आल्या आणि अलकनंदा नदीला बघा इथं नंदप्रयाग या ठिकाणी नंदाकिनी येऊन मिळालेले आहे. कोणता प्रयाग आहे तो? नंदप्रयाग, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर तशीच ही नदी पुढे आलेली आहे, इथं कर्णप्रयाग आहे. कोणता प्रयाग आहे तर कर्णप्रयाग. तर कर्णप्रयाग इथं पिंडार गंगा नदी येऊन मिळालेलं आहे तिला. म्हणजे विष्णुप्रयाग या ठिकाणी अलकनंदाला कोण येऊन मिळालं? धौली गंगा नदी असेल. पुढे आल्यानंतर कुठला असणार आहे इथं प्रयाग? नंदप्रयाग. नंदवरनं नंदाकिनी, त्याच्यानंतर कर्णप्रयागवरनं कुठली असणार आहे? पिंडार गंगा नदी. तशीच नदी पुढे आलेली आहे आणि इथं रुद्रप्रयाग आहे. कोणता प्रयाग आहे इथं? रुद्रप्रयाग या ठिकाणी कोणती मिळालेली आहे तर मंदाकिनी मिळालेली आहे. आणि त्याच्यानंतर ही नदी तशी पुढे आलेली आहे कंटिन्यू वाहत वाहत. ओके, कुठेपर्यंत आलेली आहे तर देवप्रयाग या ठिकाणी पर्यंत. मग आता एक गोष्ट लक्षात घ्यायचं, इकडून एक आहे बघा, गंगोत्री एक लोकेशन आहे. कोणतं लोकेशन आहे? गंगोत्री. तर गंगोत्री या ठिकाणी कोणती नदी उगम पावते तर ही भगीरथी नदी उगम पावते, बरोबर ना. आता ही भगीरथी नदी अशी वाहत वाहत आलेली आहे. ओके, आणि त्याच्यानंतर बघा ही देवप्रयाग, ह्या दोन इथं एकत्र आलेले आहेत. मग कोणत्या कोणत्या नद्या एकत्र आल्या आता? तर अलकनंदा नदी आणि भगीरथी नदी ह्या देवप्रयाग या ठिकाणी एकत्र आल्या आहेत. आता दोन्हींची डेप्थ समानच आहे म्हणून ह्या दोन्ही विलीन झाल्यात आणि ह्यांच्या दोन्हीच्या विलीनातून एक तयार झालेली नदी कुठली असेल तर आपली ती गंगा नदी आहे. राहील लक्षात तुमच्या. मग गंगा नदी कोणत्या दोन नद्यांच्यापासून तयार झालेली आहे तर इथं एक लक्षात ठेवायचं भगीरथी आणि दुसरी लक्षात ठेवायचं अलकनंदा. राहील लक्षात तुमच्या. आता भगीरथीचा जो प्रवास आहे तो जवळपास 205 किलोमीटरचा आहे आणि त्याच्यानंतर अलकनंदाचा जो प्रवास आहे तो 185 किलोमीटरचा प्रवास आहे. आता ह्या दोन नद्या एकत्र आल्यात, लोकेशन आहे देवप्रयाग. ओके, आता देवप्रयाग बसून ह्या नदी कुठली तयार झाली आहे? गंगा नदी. आता गंगा नदी तिथून ती वाहत आलेली आहे. मग वाहत येत असताना नागतिब्बा आणि शिवालिक हिमालय आहे, या दोन हिमालय श्रेणीमधनं ती खडक फोडत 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 खाली प्रवास करत आहे. मग खाली प्रवास करत असताना बघा हा जो प्रवास आहे हा प्रवास कुठल्या दोन हिमालयांच्या दरम्यान आहे तर नागतिब्बा आणि शिवालिक श्रेणीमधून ही नदी वाहत दक्षिणेकडे आलेली आहे आणि त्या खडकातून किंवा त्या पर्वतरांगेतून खडक फोडत फोडत प्रवास तिने मैदानी प्रदेशामध्ये एंट्री केलेली आहे. तर मैदानी प्रदेशात एंट्री कुठे केली असेल तर हरिद्वार हे लोकेशन लक्षात ठेवा. कोणतं लोकेशन? हरिद्वार. तर हरिद्वार या ठिकाणी मैदानी प्रदेशामध्ये गंगा नदी उतरते. मग तुम्हाला विचारलं जातं पर्वतरांगेवरनं मैदानी प्रदेशामध्ये गंगा नदी कोणत्या ठिकाणी उतरते तर हरिद्वार.
आता देवप्रयाग आणि हरिद्वार यांच्यामधलं डिस्टन्स आहे हे जवळपास 70 किलोमीटरचं डिस्टन्स आहे. किती किलोमीटर? 70 किलोमीटर. काय लक्षात तुमच्या? ओके. मग आता गंगेचा उगम ढोबळमानानं बघा आपण काय सांगतो मग, गंगोत्री या हिमनदीपासून, म्हणजे उत्तरकाशी हा हिमालय आपण जर बघितला तर म्हणजे उत्तरकाशी हा भाग आहे, जिल्हा आहे आणि लोकेशन एक्झॅक्ट कुठल्या राज्याचं असेल तर उत्तराखंड असेल. तर उत्तराखंडमध्ये उगम कुणाचा होतो? गंगा नदीचा. मग तुम्हाला काही प्लेसेस पण विचारले जातात. बद्रीनाथ, बद्रीनाथ या ठिकाणी कोणती नदी उगम पावते? तर अलकनंदा लक्षात ठेवायचं. केदारनाथ या ठिकाणी कोणती नदी उगम पावते? तर मंदाकिनी. हे लोकेशन जे फेमस आहेत 12 ज्योतिर्लिंगपैकी आपल्याला ज्योतिर्लिंग जी बघायला मिळतील त्यातले काही फेमस लोकेशन, आणि याच्यामधले महाराष्ट्रामध्ये असणारे आपल्याला 5 ज्योतिर्लिंग आहेत. म्हणजे देशभरात 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्यातली महाराष्ट्रात किती? 5 असेल. आणि त्या 5 पैकी आता आपण जर पाहिलं केदारनाथ वगैरे इथं बघितलं, केदारनाथ, बद्रीनाथ, मग नाशिकमध्ये एक आहे त्र्यंबकेश्वर, तिथं गोदावरी नदीचा उगम होतो. आणि पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर आहे, तिथं भीमा नदीचा उगम होतो. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण 2 ज्योतिर्लिंग आहेत, तिथं 2 नदींचा उगम आपल्याला पाहायला मिळतो. ओके, राहिलं लक्षात तुमच्या? बघा गंगोत्री या हिम नदीपासून ही नदी तयार झालेली आहे असं पण मानलं जातं. मग साधारण जर आपण पाहिलं तर काय असणार आहे, या नदीचं जे जलवहन क्षेत्र आहे भारतातील सर्वात मोठी नदी मानली जाते आणि पवित्र आणि धार्मिक महत्त्व असणारी नदी आहे. ओके, जवळपास 8,38,200 चौरस किमीचा एरिया या नदीने कॅप्चर केलेला आहे. म्हणजे ही नदी असेल, हिच्या उपनद्या असेल, सबनद्या असतील. ओके, राहील लक्षात. मग या गंगा नदीच्या रिगार्डिंग आतापर्यंत आयोगाने खूप सारे प्रश्न पण विचारलेले आहेत. मग सगळ्यात महत्त्वाचं काय, सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणत्या नदीच्या भागात वसलेली आहे, तर लक्षात ठेवायचं गंगेच्या. मग आता मैदानी प्रदेश आहे, मैदानी प्रदेशामध्ये पण आपल्याला काही भाग बघायला मिळतील, भौगोलिक संज्ञा आपण ज्याला संबोधतो. मग काय असणार आहे की भाबर असेल, तराईचा भाग असेल, त्याच्यानंतर भांगर असेल, खादर असेल, तराई, त्याच्यानंतर काय असणार आहे त्रिभुज प्रदेश वगैरे, हे सगळे बघायला मिळतील. तराईचा प्रदेश म्हणजे काय असणार आहे, तिथं बारीक गाळाचं संचयन झालेलं आहे, दलदलीचा प्रदेश आहे. ओके, भाबर म्हणजे काय असणार आहे, दगडगोटे यांचं संचयन असणार आहे. ओके, त्याच्यानंतर काय असणार आहे, भांगर एक भाग येतो. भांगर म्हणजे काय, जुन्या काळाचं मैदान आहे. भंगार याच्यावरून लक्षात ठेवायचं, भांगर जुन्या काळाचं मैदान आहे. ओके, त्याच्यानंतर काय असणार आहे, खादर म्हणजे काय, नवीन काळाचं मैदान बघायला मिळतं. आणि ज्या भागाला 3 भुज आहेत त्याला त्रिभुज प्रदेश असं आपण संबोधतो. ओके, राहिलं लक्षात तुमच्या. मग आता ही गंगा नदी आणि त्या गंगा नदीचा आपल्याला प्रवास बघायचा आहे. चला बघा, गंगा नदी आपण इथलं बघितलं तर भगीरथी नदी आणि अलकनंदा नदी ह्या दोन नद्यांपासून कोणती तयार झाली, गंगा नदी तयार झालेली आहे, बरोबर ना. आता बघा इथून दाखवलेलं आहे, राज्य कोणतं आहे, उत्तराखंड राज्य आहे. इथनं अलकनंदा अशी प्रवास करायला आहे, त्याच्यानंतर ही भगीरथी प्रवास करत आलेला दाखवलेलं आहे आपण. या दोन नद्या मिळाल्या कुठं, इथं देवप्रयाग इथं. त्याच्यानंतर हे हरिद्वार लोकेशन आहे. हरिद्वारची स्टोरी आपल्याला सांगितलेली आहे बघा. हरिद्वार म्हणजे काय, मैदानी प्रदेशमध्ये एंट्री करणारं लोकेशन आहे तिथून. ओके, ह्या दोन्ही डॉटमधला फरक किती किलोमीटरचा सांगितला आपण, 70 किलोमीटरचा फरक पडतो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथून ही नदी उत्तर प्रदेशमध्ये आलेली आहे. आता उत्तर प्रदेशमधून प्रवास करत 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 ती कुठं आलेली आहे बघा, अलाहाबाद. अलाहाबाद म्हणजे याला आता प्रयागराज असं म्हटलं जातं. इथं गंगेला इथं यमुना नदी येऊन मिळालेली आहे. यमुनेचा यमुनोत्री या ठिकाणी उगम होतो.
उत्तराखंडमधलंच लोकेशन आहे, तिथून ती वाहत येते उत्तराखंडमधून, त्याच्यानंतर दिल्लीला वळसा घालून उत्तर प्रदेशमधून वाहत वाहत ती कुठे येते? अलाहाबाद. अलाहाबाद या ठिकाणी आल्यानंतर काय लक्षात ठेवायचं, अलाहाबाद म्हणजेच कुठलं असणार आहे? प्रयागराज लोकेशन, आता बदललेलं नाव आहे. इथं गंगा नदीला येऊन मिळते. तर इथं तीन नद्यांचा संगम झालेला आहे, गंगा, यमुना आणि सरस्वती. सरस्वती ही लुप्त नदी आहे. तर अशा भारतामध्ये लक्षात ठेवायचं, ज्या नद्या लुप्त आहेत त्यांचं नाव बऱ्यापैकी सरस्वतीच आहे. ओके, मग भारतामध्ये अशा 32 सरस्वती आहेत. किती सरस्वती आहेत? 32 सरस्वती, लक्षात ठेवा. जशी कोल्हापूर जिल्ह्यामधली पण सरस्वती नदी आहे, पंचगंगेला मिळणार आहे. ओके, तर इथं ह्या तीन नद्यांचा संगम झालेला आहे. आता इथून या नदीचा प्रवास आपल्याला बघायला मिळतो. उत्तराखंडमधून ती बिहारमध्ये गेलेली आहे आणि बिहारमधून ती झारखंडच्या थोड्या भागातून वाहत आहे आणि झारखंड नंतर इथं पश्चिम बंगाल. आता पश्चिम बंगालमध्ये आल्यानंतर लक्षात ठेवायचं, या नदीचा एक फाटा बाहेर फुटलेला आहे. ओके, त्या फाट्याला वित्रिका म्हटलं जातं. बघा, आपण वित्रिकेची डेफिनेशन बघितली होती पहिल्या व्हिडिओमध्ये. ब्रह्मपुत्रा शिकवण्याआधी मी सांगितलं होतं नदी म्हणजे काय, नदी प्रणाली म्हणजे काय, नदीचं खोरं म्हणजे काय, मुख्य नदी म्हणजे काय, उपनदी म्हणजे काय आणि सहाय्यक नदी म्हणजे काय. तसंच वित्रिका म्हणजे काय, मेन नदी आहे, या मेन नदीमधून फुटलेला एक छोटासा फाटा असेल जो पुन्हा कधी नदीला मिळत नाही. तर इथं आपल्याला हा फाटा बघायला मिळतो, हुगळी नदीचा आहे. कोणत्या नदीचा आहे हा? हुगळी नदीचा, लक्षात ठेवायचं. मग गंगेची वित्रिका कुठली नदी असेल तर हुगळी नदी. आणि आयोगाने हाही प्रश्न विचारला तो कोणत्या नदीच्या माथ्यावरती नदीच्या पाण्याचा डोह जास्त आहे, तर हुगळी नदीच्या, कारण ही बरोबर ह्याच्यातूनच बाहेर पडलेली ना, गंगा नदीच्या पात्रातूनच ती बाहेर पडलेली आहे. आता ही हुगळी नदी वाहत गेलेली आहे तर बंगालच्या उपसागराला मिळते. या हुगळी नदीला ही दामोदर नदी मिळते. छोटा नागपूर पठारावरती उगम पावणारी ही दामोदर नदी कुणाला येऊन मिळते? हुगळी नदीला मिळते. आणि त्याच्यानंतर ही गंगा नदी वाहत वाहत बांगलादेशमध्ये एंट्री करते. बांगलादेशमध्ये गेल्यानंतर तिचं नाव होतं पद्मा. मग आपण ब्रह्मपुत्रा शिकत असताना पद्मा आणि म्हणजेच कुठले असणार आहे जमुना, ह्या दोन्हींचा इतिहास बघितला होता, बरोबर ना. म्हणजे काय असणार आहे, इकडून आलेली ही पद्मा, इकडून आलेली ही जमुना, जमुना म्हणजे ब्रह्मपुत्रा, या दोघांचा संगम कुठे झालेला आहे, इथं गोलोंद या ठिकाणी झालेला आहे. ओके, आणि गोलोंदच्या या ठिकाणी ब्रह्मपुत्रेचा प्रवास संपलेला आहे. तिथून पुढे गंगेचा प्रवास आपण बघितला होता. याची संपूर्ण स्टोरी आपण व्हिडिओ नंबर 1 मध्ये टाकलेली आहे, लक्षात ठेवायचं, तिथून तो व्हिडिओ तुम्ही बघून घेऊ शकता असा. ओके, ही पद्मा, मग हिला उपनद्या येतात, जशी आता ही गोमती नदी आहे, ही डायरेक्ट गंगेला येऊन मिळत आहे. त्याच्यानंतर ही शारदा नदी आहे. ओके, शारदा नदी अशी वाहत आलेली आहे. त्याच्यानंतर या शारदा नदीला ही कर्नाली नदी मिळालेली आहे. ज्यावेळेला ही कर्नाली नदी मिळते त्यावेळेला तिचं नाव होतं घागरा, लक्षात ठेवायचं. घागरा नदीला मग ही राप्ती मिळते, ही गंडक मिळते, ही वाघमती मिळते, ही कोसी मिळते. ओके, त्याच्यानंतर आता बिहारची दुःखाश्रम कुणाला ओळखलं जातं, तर कोसी नदीलाच ओळखलं जातं. त्याच्यानंतर बघा ही चंबळ आहे, ह्या उत्तर वाहिनी नद्या येतात, हे यमुनेला मिळतात. सिंध असेल, बेटवा आहे, केन आहे. ओके, मग असं गंगा नदीची कोणती उत्तरवाहिनी नदी आहे जी डायरेक्टली गंगेला मिळते, तर लक्षात ठेवायचं ही शोन नदी आहे. ही डायरेक्ट कुठे येऊन मिळते? गंगेला येऊन मिळते. त्या शोनला ही रिहान मिळते. ओके, अशा त्याच्या असणाऱ्या काय असणार आहेत ह्या उपनद्या आहेत. मग गंगा नदी किती राज्यातून वाहत्या? तर गंगा नदी 5 राज्यातून वाहत्या. पहिलं राज्य आहे उत्तराखंड, त्याच्यानंतर उत्तर प्रदेश, त्यानंतर बिहार आहे, त्यानंतर झारखंड आहे आणि पश्चिम बंगाल आहे. 2071 किलोमीटर ही 5 राज्यांच्या दरम्यान वाहते. भारतातील ही सर्वात मोठी नदी आहे, लक्षात ठेवायचं. भारतातील सर्वात मोठी म्हणजे भारतातील किलोमीटर आपल्याला मॅटर करतं. भारतातील सर्वात मोठी नदी कुठली असेल तर गंगा नदी आहे. ओके, त्याच्यानंतर बघा महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कुठली असेल, मग महाराष्ट्रातील लक्षात ठेवा तर गोदावरी नदी आहे. आपण गोदावरी नदीचा पण व्हिडिओ डिटेलमध्ये बघणार आहे. ओके, गोदावरी बघा किती आहे, 668 किलोमीटरचा प्रवास ही महाराष्ट्रातून करते. ओके, गोदावरी नदी. आता गंगा नदी असेल तर गंगा नदी आणि गोदावरी नदी यांच्यामध्ये पण साम्य आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे काय असणार आहे तर दक्षिण गंगा म्हणून कुणाला ओळखलं जातं, तर ह्या गोदावरी नदीला ओळखलं जातं. आता गंगा नदीमध्ये जर विशेषतः पाहिलं तर गंगा नमामी गंगा, गंगा शुद्धीकरण मोहीम असे नवीन नवीन प्रोजेक्ट राबवून गंगा नदी दूषित झाली होती आणि त्याचं पाणी आता शुद्ध केलेलं आहे ह्या नवीन नवीन प्रोजेक्टमधून. ओके, गंगेचं पुनर्वसन केलेलं आपल्याला विशेषतः बघायला मिळतं, कारण गंगेच्या इथे भरपूर साऱ्या पूजा होतात, म्हणजे परडी सोडणे हे प्रकार असेल, फुलं टाकणे असेल, हे नारळ सोडणे असेल. ओके, असे धार्मिक भरपूर प्रोग्राम होत असल्यामुळे गंगेचं पाणी दूषित झालं होतं. ह्याच्यामुळे त्याच्यामध्ये असणारे जे जीव असेल ते जीवांची संख्या कमी होत होते, मृत होत होते, ते पाण्यात कुजून तसंच राहत होते. त्याच्यामुळे गंगेचं शुद्धीकरण आणि ठिकठिकाणी काय केलं आहे, मग आता कचरा कुंडी असेल, फलक लावलेले आहेत आणि त्याच्यातून गंगा ही शुद्ध करून घेतलेले आहेत. जवळपास 2200 कोटी रुपये खर्च केलेले आहेत, लक्षात ठेवा त्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर भारतातील ही सगळ्यात पवित्र नदी मानली जाते, बरोबर ना. त्याच्यानंतर बघा इथं दोन विशेषतः डॉल्फिनच्या जाती आहेत, एक गंगा डॉल्फिन असेल आणि दुसरी इरावती डॉल्फिन, अशा दोन जाती आहेत. मग त्याच्या आधी एक मी तुम्हाला ब्रह्मपुत्रा नदी शिकवत असताना एक स्टोरी सांगितली होती बघा. स्टोरी म्हणजे काय, 1897चा भूकंप आहे, त्याच्या आधी या दोन नद्या गंगा नदी आणि ब्रह्मपुत्रा नदी या दोन स्वतंत्र वाहत होत्या, पण 1897च्या भूकंपानंतर काय झालेलं आहे, ह्या दोन नद्यांचं पात्र एकत्र आलेलं आपल्याला बघायला विशेषतः मिळतं. मग गंगेच्या उत्तरेकडून येणाऱ्या नद्या कुठल्या असतील प्रमुख बघा, यमुना नदी. आता यमुना ही गंगेची सगळ्यात महत्त्वाची नदी आहे, ज्या यमुनेची टोटल लांबी किती आहे बघा, 1376 किलोमीटर आहे. ओके, प्रयागराज उत्तर प्रदेश आपण मगाशी बघितलं, तिथं जाऊन ती मिळते. त्याच्यानंतर घागरा नदी आहे बघा, 1080 आहे, ही बिहारमध्ये मिळते. कोसी नदीची टोटल लांबी किती आहे, 729 आहे, बिहारमध्ये मिळते. गंडक आहे 630 आहे, बिहारमध्ये मिळते. सोन आहे त्याच्यानंतर बघा इथं, ओके, तर 784 बिहारमध्ये मिळते. दामोदर असेल पश्चिम बंगाल, महानंदा असेल 390 आहे, बांगलादेशमध्ये जाऊन मिळते. राहील लक्षात तुमच्या. मग गंगेचा अभ्यास करत असताना गंगेचा प्रवास जाणून घ्या. भारतातील सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणत्या नदीच्या खोऱ्यात वास्तव्यास आहे?
तर गंगे नदीच्या. किती टक्के? तर 35% लोकसंख्या लक्षात ठेवायचं. आणि इथलीच बघा, आता उत्तर प्रदेश आहे, बिहार आहे, हे लोकसंख्येने असणारे सगळ्यात जास्त राज्य आहे. आता भारतामध्ये 2011च्या जनगणनेनुसार जर पाहिलं तर सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणाची आहे? तर उत्तर प्रदेशची आहे. किती आहे? 19.98 कोटी इतकी लोकसंख्या आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. मग नदीवरती प्रश्न कसे कसे येतात? तर पहिला मुद्दा नदी, नदीचा उगम, नदीची टोटल लांबी काय असेल ते. ओके, सेकंड मुद्दा काय असणार आहे? नदी असेल तिच्या उपनदी असेल, मग डाव्या वाहिनी आणि उजव्या वाहिनी. त्याच्यानंतर अजून प्रश्न कशावरती असणार आहेत? तर नदी काठावरील शहरे, धरणे, ओके, याच्या रिगार्डिंग तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यासोबत अजून काय असणार आहे? तर काय असणार आहेत, एक बहुउद्देशीय प्रकल्प असतात त्याच्यावर रिगार्डिंग असणार आहे. सीमा असतात, कोणकोणत्या राज्यांच्या कोणकोणत्या जिल्ह्याच्या दरम्यान नदी वाहत आहे याच्या रिगार्डिंग तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ओके, तर पूर्ण डिटेलमध्ये नदी आपल्याला शिकायची नाही, कारण हे डिटेलमध्ये लेक्चर होणार आहे ते आपण कशावरती टाकत आहे, आपल्या डेली जे आपण क्लासमध्ये लेक्चर घेतो तिथे टाकत आहे. हे फक्त तुमचं रिव्हिजन व्हावं आणि एक्झामच्या दृष्टिकोनातून तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण राहावा त्यासाठी आपण हे व्हिडिओ शूट करत आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो भेटूया, तोपर्यंत थांबूया, धन्यवाद.